कराडच्या रुद्र राजेंद्र खोत वय नऊ वर्ष याची बॉम्बे जिमखाना लिमिटेड या क्लबमध्ये झाली निवड. भारतीय जनता पार्टी कराड शहराचे सचिव राजेंद्र खोत यांचे चिरंजीव रुद्र राजेंद्र खोत वय नऊ वर्ष याची ओपनिंग बॅट्समन म्हणून चौदा वर्षाखालील मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या बॉम्बे जिमखाना लिमिटेड या क्लबमध्ये निवड करण्यात आली. या निवडीबद्दल कराड शहर भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं त्याचा सत्कार करण्यात आला. कराड शहर भाजपचे शहराध्यक्ष एकनाथ बागडी, जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद शिंदे, सरचिटणीस प्रशांत कुलकर्णी, सरचिटणीस विश्वनाथ पोटाने, संजय शाह, कराड शहर उपाध्यक्ष राहुल आवटे, कराड शहर सचिव राजेंद्र खोत यांच्या उपस्थितीत रुद्र खोत याचा सत्कार करण्यात आला. रुद्र खोत याच्या या निवडीबद्दल त्याचं विविध स्तरातून अभिनंदन केलं जाते. कराड वार्ताकडून देखील रुद्र राजेंद्र खोत याला भावी वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच कराड शहर वासियांच्या वतीने देखील त्याला हार्दिक शुभेच्छा.
मित्र राजेंद्र खोत यांचे चिरंजीव रुद्र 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 खोत यांची क्रिकेटच्या रणजीमध्ये अल्पवयामध्ये म्हणजे चौदा वर्ष गटाच्या खाली मला वाटतं महाराष्ट्रातील सर्वात पहिलाच मुलगा असेल जो नऊ वर्षाच्या ह्याच्यामध्ये याची निवड झाली आहे. राजेंद्र खोत आमचे भारतीय जनता पार्टीचे सचिव आहेत आणि त्यांचा चिरंजीव असल्यामुळे भारतीय जनता पार्टीसाठी आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आज आम्ही या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, आमच्या परिवाराच्या वतीनं आज या ठिकाणी त्या लहान मुलाचा आम्ही या ठिकाणी सत्कार समारंभ करून त्यांचं गोड कौतुक करत आहोत. भविष्यात मला असं वाटतं की हा भविष्यातील आपला कराडचा सचिन तेंडुलकर असणार आहे, यात शंका नाही. त्यांना सर्वांनी शुभेच्छा द्याव्या व भविष्यात क्रिकेटमध्ये कोणत्याही अडीअडचणी काही मदत लागल्यास भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही पूर्ण त्यांना मदत करू असं मी आश्वासन देतो. धन्यवाद.